manoj jarangeंच्या मागण्यांबाबत सरकारने gr काढलाय. त्यानंतर जरांगेंनी उपोषण मागेही घेतलं. मात्र नागपुरात ओबीसी महासंघाचं साखळी उपोषण उद्याही सुरूच राहणार आहे. जोपर्यंत सरकार लेखी आश्वासन देत नाही तोवर उपोषण सुरूच ठेवणार असा निर्धार ओबीसी महासंघाने केलाय. सरकारने जरांगेंना hyderabad gazette चा अध्यादेश दिल्यानं ओबीसी नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. माजी खासदार haribhau rathod नेमकं काय म्हणतायत जाणून घेऊया.
समाजांनी आरक्षणाची लढाई जिंकली याचा अर्थ ओबीसी हारले आहेत. जरांगे जिंकले आणि भुजबळ हरले आहेत. हा जो निर्णय झालेला आहे अत्यंत चुकीचा झालेला आहे. hyderabad gazette लावून, gr काढून अशा पद्धतीने मागच्या दराने जर ओबीसी करणं चालू असेल तर हे परमनंट भटके विमुक्त छोट्या छोट्या जाती यांच्या आरक्षणावर डल्ला मारण्याचा हा मोठा डाव होता आणि तो सरकारने साधलेला आहे.